रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऐन दिवाळीत अवकाळी पावसामुळे भात शेतीचे नुकसान. मागील 2 दिवसापासून अवकाळी पावसाने सिंधुदुर्ग जिल्ह्यात धुमाकूळ घातल्याने भात शेती संकटात आली आहे. भात शेती पाण्यात गेली असून कापणी करून ठेवलेले भातही भिजून गेले आहे. सध्या भात कापणी जवळपास 30 ते 40% झाली आहे. जर आणखीन पाऊस झाल्यास शेतीचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे.